मोठी बातमी समोर येते. हाऊसफुल पाचच्या इव्हेंटमध्ये चेंगराचेंगरी झाली आहे. धक्काबुक्की करू नका, अक्षय कुमारनं चाहत्यांना आवाहन केलं. पुण्यातल्या सीझन मॉलमध्ये कलाकारांसाठी मोठी गर्दी झाली. पुण्यातल्या सीझन मॉलमध्ये कलाकारांना पाहण्यासाठी चेंगराचेंगरी झाल्याचं सध्या पाहायला मिळते. गर्दीतून नागरिकांना बाहेर पडणं देखील अवघड झालं. तर धक्काबुक्की करू नका, अक्षय कुमारनं जमलेल्या सर्व चाहत्यांना आवाहन देखील केलेलं आहे.
आप लोगों से दरखास्त है, हाथ जोड़ के विनती करता हूं, यहाँ औरतें हैं, प्लीज धक्का धुक्की मत करिए। यहाँ औरतें हैं, बच्चे हैं, धक्का मुक्की मत करिए। आपसे हाथ जोड़ के विनती करता हूं, प्लीज।
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, हाऊसफुल पाचच्या प्रमोशनसाठी यावेळी अक्षय कुमार वगैरे होते आणि त्याच ठिकाणी मोठी गर्दी झाली, चेंगराचेंगरी झाली, सद्यस्थिती काय?
खरं तर हा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो रविवारी पार पडला असल्याची माहिती मिळते. पुण्यातील सीझन्स मॉलमध्ये जवळपास अनेक जण जे आहेत ते या सगळ्या कार्यक्रमासाठी आलेले होते. यामध्ये अक्षय कुमार असतील, नाना पाटेकर असतील, जॉनी लिव्हर असतील, हे सगळे ऍक्टर जे आहेत ते या कार्यक्रमासाठी आलेले होते, प्रमोशनसाठी आलेले होते आणि त्यावेळेस हजारोंची गर्दी जी आहे ती यांना पाहण्यासाठी उसळलेली होती. काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चेंगराचेंगरी देखील झाली. अनेक महिला होत्या, अनेक मुलं होती, ती त्या ठिकाणी अक्षरशः रडत होती. अक्षय कुमार समोर देखील अशा पद्धतीने जे आहे ती एक बारकी मुलगी रडतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जो आहे तो व्हायरल झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे अशा पद्धतीने हा सगळा प्रकार झाल्यानंतर पोलीस काय करत होते हा प्रश्न पडतोय. जर का इतके मोठे स्टारकास्ट येणार होते आणि इतकी गर्दी जर उसळणार होती तर त्या मॉलच्या प्रशासन विभागाने यापूर्वी ती माहिती जी आहे ती पोलिसांना का दिली नाही आणि जर पोलिसांना माहिती दिली असेल तर ही गर्दी कंट्रोलमध्ये का ठेवू शकली नाही हा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. साधारणतः या सगळ्या प्रकारामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नंतरच्या काही वेळानंतर अनेक नागरिकांना जे आहे ते वाहतूक कोंडीला देखील सामना करावा लागला, कारण का सीझन्स मॉल हा हडपसर भागामध्ये येतो आणि छोटा रस्ता जो आहे तो त्या सगळ्या परिसरामध्ये आहे. त्यामुळे कार्यक्रम होण्यापूर्वी किंवा कार्यक्रम झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी देखील अनेक काळ जी आहे ती रविवारी पाहायला मिळाली होती. त्यामुळे अशा पद्धतीने जर का ती स्टारकास्ट येणार होती तर आधीच नियोजन का नाही झालं हा प्रश्न जो आहे तो सध्या उद्भवलेला पाहायला मिळतोय.
निश्चित निश्चित रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे पुण्यातल्या सीझन मॉलमध्ये कलाकारांसाठी मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं.